माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे काल गुरुवारी 26 डिसेंबर रोजी निधन झालं आहे. गुरुवारी सायंकाळी प्रकृती खालावल्यानं त्यांना उपचारासाठी दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांचं पार्थिव आता दिल्लीमधील त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आलं असून शनिवारी 28 डिसेंबर रोजी त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार केले जाणार आहेत. भारत सरकारने त्यांच्या मृत्यूनंतर 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला आहे. रात्री काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी, काँग्रेसचे माजी अध्यक्ष सोनिया गांधी, के.सी. वेणुगोपाल यांच्यासहित अनेक काँग्रेस नेते त्यांच्या निवासस्थानी पोहोचले होते. मनमोहन सिंग हे 92 वर्षांचे होते. मनमोहन सिंग हे देशाचे 13वे पंतप्रधान बनले होते. त्यानंतर ते सलग 10 वर्ष देशाचे पंतप्रधान राहिले. केम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठात त्यांनी पदव्युत्तर शिक्षण घेतलं. भारतीय रिझर्व्ह बँकेचे ते गव्हर्नर, केंद्रीय अर्थमंत्रालय सचिव, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, देशातील अर्थमंत्री आणि शेवटी पंतप्रधान. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या देशाच्या आर्थिक आणि राजकीय विश्वातील प्रवास हा थक्क करणारा आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.